महिलांसाठी खुशखबर, फडणवीसांनी शपथ घेतली पैसे. लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार, तीन तासात ऑर्डर दिली, पैसे द्यावेच लागणार, बँकांना दिल्या सूचना. महिलांसाठी आनंदाची बातमी. आज महिलांसाठी मोठा दिवस. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार ते सांगणारच आहे, पण लक्षात घ्या, बँक खात्याशी आधार कार्ड जर जोडलेला असेल तर डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे येणार. हे पैसे एक हजार पाचशे नसून दोन हजार शंभर नसून हे नऊ हजार सहाशे रुपये आहेत. सोबतच एका नवीन योजनेच्या मार्फत दहा हजार रुपये देखील मिळणार आहेत. हे दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. दहा हजाराबद्दल सर्व माहिती समजून घेऊयात आणि पहा नवीन योजनेमाध्यमातून मिळणारे दहा हजार आणि लाडक्या बहीण योजनेचे एक हजार पाचशे किंवा दोन हजार शंभर किंवा नऊ हजार सहाशे हे कोणत्या महिलांना मिळणार, कोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, कोणत्या बँकामध्ये हे पैसे येणार आहेत, कारण की बँक अंकांची नावे देखील जाहीर झालेली आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी तीन टप्प्यामध्ये तीन तासाच्या आत पैसे जमा होणार आहे. लक्षात घ्या, अतिशय आनंददायी बातमी समोर आलेली आहे. पण सोबतच एक निराशाजनक बातमी लक्षात घ्या, पैसे सर्वच महिलांना येणार नाहीत. केवळ पन्नास टक्के महिलांनाच पैसे येणार आहेत, कारण की पन्नास टक्के महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. पन्नास टक्के महिलांना सरळ सरळ योजनेच्या लाभार्थी यादीतून बाहेर करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली, त्यात महिला बाहेर निघायला सुरुवात. या बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते देखील कसं चेक करायचं हे देखील जाणून घ्या, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. काही महिलांना मेसेज देखील आलेले आहेत पैसे येण्याचे. मग तुम्हाला मेसेज आला का लगेच कळवा, कारण की जर मेसेज अजूनही आला नसेल तर कदाचित लाभार्थी योजनेतून तुमचं नाव बाहेर जरी पडलेलं असेल किंवा या बँकेपैकी कुठल्यातरी बँकेचं तुमचं खातं तरी नसेल किंवा आधार आणि जो बँक लिंकिंगचा प्रॉब्लेम असणार आहे, कारण की पहा दहा हजार रुपये देखील आता भरपूर महिलांना मिळणार आहे. कोणत्या महिला दहा हजारासाठी पात्र आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लक्षात घ्या, या तीन पैकी एक तुमचं कारण असू शकतं आणि त्यावर तुम्हाला अर्जंट मोबाईलवरूनच हे काम करायचं आहे. हे केलं केलं की पैसे येणारच आहेत, लक्षात घ्या. अतिशय धक्कादायक आणि आनंददायी अशी मिश्रित अशी अपडेट लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात सुरू झालेली आहे. पण लक्षात घ्या, आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. पण त्यातच पहा, आजच पैसे वाटले जाणार. आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे त्याच खात्यामध्ये पैसे जाणार. पण त्याआधी हे जे नियम आहेत या नियमांमुळे पन्नास टक्के महिला डायरेक्ट बाहेर गेलेल्या आहेत. नियम वापरले गेलेले आहेत, त्यामुळे पन्नास टक्के महिला पैसे मिळवण्यास अपात्र राहतील, कारण की महिलांनी खोटी माहिती पुरवल्याचं समोर आले. हमी पत्रात चुकीची माहिती दिली. श्रीमंत कुटुंब, उच्च मध्यमवर्गीय कुटुंब, गडगंज संपत्ती असणाऱ्या महिला तसेच जबरदस्त नियमांना डावलून काही महिलांनी पैसे घेतले, त्यांची नावे रद्द झालेली आहे. तुम्ही जर खरोखर गरीब गरजू महिला असेल, तुम्ही जर या अटीमध्ये बसलात तर आणि तरच तुम्हाला पैसे येतील. अजूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर कदाचित तुमच्या या दोन पैकी एक प्रॉब्लेम असू शकतो. आणि जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला एक हजार पाचशे दोन एक शून्य शून्य नऊ सहा शून्य शून्य त्याबरोबर दहा हजार रुपये देखील मिळू शकतात. याच्यासाठीची काय वेगळी पात्रता आहे तातडीने आपण समजून, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. पहा, महिलांना योजनेबाहेर करण्याची कारणं जी आहेत ती कारणं आपण समजून घेणार आहोत. पैसे बंद करण्याचं कारण कोणतं आहे ते एकदा समजून घेऊ. आणि तुमचं नाव त्या यादीत आहे का? महिला ज्या बाहेर गेल्या, बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीत तुमचं नाव आहे का? कारण की आज जो पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू होताना दिसतोय. पैसे आले का नाही लगेच मेसेज करा, मेसेज चेक करा आणि लगेच कमेंट करा पैसे आले की नाही, कारण की तुमचं नाव जे आहे ते बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीमध्ये असू शकतं. आता पाहूयात कोणत्या तीन टप्प्यामध्ये महिलांना पैसे मिळणार. सगळ्यात आधी म्हणजे पहा, पैसे लगेचच मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आधी कोणत्या महिलांना सर्वात आधी पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिला लाभापासून वंचित राहणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आज व्हिडिओमध्ये घेतोय. सोबतच नवी योजना जिच्या मार्फत दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील, कसा लाभ याचा मिळवायचा. पण सगळ्यात आधी जी धक्कादायक बातमी समोर आली ती जाणून घेऊया. ती अतिशय मोठी अपडेट म्हणजे पन्नास टक्के महिला या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार. आता पहा, तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कदाचित पन्नास टक्के महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव असू शकतं. मग कशा काय ठरल्या या पन्नास टक्के महिला अपात्र का बाहेर गेल्या? या महिला अपात्र झाल्या चार नियम लावण्यात आलेले पहा.
हे चार नियम लक्षपूर्वक ऐका. अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल पैशाचा, मग तो एक हजार पाचशेचा असो, दोन हजार शंभरचा असो, नऊ हजार सहाशेचा असो, पण लक्षात घ्या गॅसच्या पैशांचा देखील प्रॉब्लेम झालेला आहे. पण हे नियम एकदा ऐकून घ्या आणि या नियमानुसार तुम्ही जर काम केलं अत्यंत अर्जंटमध्ये तर आणि तर आजच्या आज तुम्हाला पैसे येऊ शकतात. पण पहा, पहिला नियम जो आहे त्यामुळे महिला बाहेर गेल्या, लक्षपूर्वक जाणून घ्या. ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकर आहे, सरकारी नोकरी कोणीतरी करत असेल तर अशा महिलांना यादीतून वगळण्यात सुरू करण्यात आलेलं आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण व्हेरीफाईड माहिती आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. आता पैशांचे टिप्प टप्पे कसे आहेत, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार आणि दहा हजार रुपये कोणत्या बैलाला मिळणार हे पुढे सांगणारच आहे. पण नियम पहा, तुम्ही बाहेर पडू शकता दुसऱ्या नियमामुळे, जो म्हणजे घरात फोर व्हीलर वाहन जर असेल, चार चाकी वाहन जर असेल, म्हणजे एखादी कार, जीप, एसयूव्ही कार, कुठलीही कार असेल ट्रॅक्टर व्यतिरिक्त, तर कदाचित तुमच्या योजनेमधून नाव बाहेर काढलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढचा जो नियम आहे की महिला ही जॉब करत नसावी. ज्या महिला लाभार्थी महिला आहे त्या महिला महिला जॉब करत असेल, महिला आयकर भरत असेल तर त्या महिला देखील त्या ठिकाणी लाभ घेऊ शकत नसेल. आता त्यानंतर एक महत्त्वाचा निकष जो आहे, जो बदलला आहे तो थोडासा धक्कादायक आहे की ज्या अशा महिला आहेत की संजय गांधी निराधार श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा योजनांचे पैसे घेत आहेत की ज्यांचा लाभ महिला त्यांना दीड हजाराहून जास्त येत आहे, तर त्या अशा महिला देखील योजनेसाठी पात्र नाहीयेत, तर त्या योजना देखील महिला त्यामुळे बाहेर पडू शकतात. आता लक्षात घ्या, तुम्हाला मेसेज आलाय का, आतापर्यंत किती पैसे झाले आणि किती जमा झाले कमेंट करून कळवा, कारण की पुढची माहिती आता त्यासाठी फार महत्त्वाची आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले त्यावरून ठरणार आता पैसे येणार का. आता पहा तुम्ही काय करायचं, लाडक्या बहिणीची ऑफिशियल वेबसाईट किंवा नारीशक्ती दूत ॲपवर जाऊन तुम्ही तुमच्या फॉर्मचे स्टेटस पहा, तिथे तुम्हाला गोष्टी कळतील. आता पुढची अतिशय महत्त्वाची अपडेट पहा, पैसे कोणाला येणार, पैसे कोणाला येणार नाही. दहा हजार रुपये साठी काय वेगळी अट आहे पहा. आता अपडेट पुढे आली. दोन कोटी चाळीस लाख महिलांना आतापर्यंत योजनांचा लाभ मिळाला आणि बहुतांश पहा आता इथून पुढे पन्नास टक्के अशा महिला असतील की ज्या एकही रुपया मिळू शकणार नाही, ज्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकणार नाही, कारण की फॉर्मची पुनर्पडताळणी करण्यात सुरुवात केलेली आहे. त्यांनी खोटी माहिती पुरवणे श्रीमंत उच्च मध्यमवर्गीतल्या महिलांनी फॉर्म भरला आणि ज्यामुळे त्या यादीतून हे होऊ शकते.
आता खुशखबर अशी आहे का पहा, तुम्ही जर या अटीमध्ये बसत नसाल, तुम्ही जर सगळं ओके असेल तर नक्की कमेंट करून कळवा की आमचा असा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर तुमचा प्रॉब्लेम नसेल तर ह्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची अपडेट ज्या महिला आहेत, आता पहा इथून पुढे घरामधील दोनच महिलांना लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार आहे. फक्त दोन महिला, कदाचित सरकार पुढे चालून एकही महिलांना लाभ देणं करू शकते. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की रेशन कार्ड सेपरेट करून घ्या. एकत्र कुटुंबात राहत असाल तर रेशन कार्ड सेपरेट त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता कोणत्या बँकेत पैसे त्या ठिकाणी येणार आहेत तर पहा, बारा ज्या नॅशनलाइज बँका आहेत, लक्षात घ्या बारा नॅशनलाइज बँका ज्यामध्ये State Bank of India, Union Bank of India, UCO Bank, Bank of Baroda, I D F C First Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank of India. तर या ज्या बारा राष्ट्रीय खूप टॉप बँक आहेत तर यामध्ये पैसे येणार. मग फक्त याच्यातच येणार का तर नाही, अजूनही दहा दुसऱ्या ज्या प्रायव्हेट बँक बँक्स आहेत ज्यामध्ये H D F C bank, त्याचबरोबर Axis bank, I C I C I bank, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर म्हणजे असंख्य अशा ज्या बँका आहेत, ज्या प्रायव्हेट बँका आहेत म्हणजे दहा बँकांची यादी अधिक नॅशनलाइज दहा बारा बँक अशा बावीस बँका ज्या आहेत त्या उत्कृष्ट बँका आहेत. आता यापैकी तुमचं कोणत्या बँकेत खात आहे कमेंट करून कळवा आणि तुम्हाला किती पैसे आले. आता प्रश्न उरतो मग जर तुम्ही पोस्टात खातं उघडलं असेल तर काय? जर तुम्ही पोस्टात खातं उघडलं असेल तरी देखील तुम्हाला पैसे येणार आहे. ज्या महिलांना मग आता बँकेचे खातं कोणतं चालणार कोणतं नाही चालणार, सगळ्यात महत्त्वाचा याच्यामधला जो प्रश्न निर्माण होतो तो असा आहे की ज्या अशा महिला आहेत की ज्यांना लाडक्या बहिणीचे काहीतरी पैसे जमा झाले, उदाहरणार्थ पहिला हप्ता आला, दुसरा आला, तिसरा आला, म्हणजे साडेसात हजारापैकी काही महिना रक्कम जर जमा झाली असेल आणि तुमची कोणतीही बँक असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नये, तुम्हाला तातडीने हे पैसे येणार म्हणजे येणार. त्यानंतर आता दुसरा विषय जो आहे मग काळजी कोणी करायची बँक खात्याच्या बाबतीत सगळ्यांनीच लोड घेण्याचा प्रश्न नाहीये. ज्या अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज भरला, ज्यांनी सगळे कागदपत्रांची पूर्तता केली, ज्या अटीमध्ये बसत आहे, नियमांमध्ये बसत आहे, पण ज्यांना अजून एकही रुपया आलेला नाही, तर अशा महिलांनी त्यांचं bank passbook, Aadhaar card, PAN card घेऊन बँक बँकेशी संपर्क करायचा आहे. बँक मॅनेजरला त्या ठिकाणी भेटायचा आहे आणि त्यांच्याशी चर्चा करायची आहे की काय कारण आहे, तुमचा I F S C active आहे का किंवा इतर गोष्टी डीबीटी इनेबल आहे का, या सर्व गोष्टी क्लिअर करूनच आणि त्याला क्लिअर म्हणायचं आहे की नसेल जर त्या ठिकाणी नाही होत तर स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगून द्या आणि तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये देखील खातं उघडू शकता. तर ही होती माहिती. तर यानुसारच आता त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय. तर नक्कीच कमेंट करून तुम्ही कळवा की तुम्हाला किती पैसे आले, कोणत्या बँकेत खाते आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात.
नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, फेसबुकवर, त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांच्या ग्रुपवर देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.